पावसाचं वातावरण झालंय बघा. काट्या गोळा म्हणलं पेटवायला ते काट्या गोळा करून ह्या बागातल्या गोळा करून बाहेर आणून टाकले, त्या पेटवून टाकायचे त्या. पण आले पण काय धड इथं बी थांबू वाटाना, गाठी बी जाऊ वाटाना. पावसानं परत भिजल्या पेटायचं नाही लवकर.
अगं पाऊस यायला लागला जवळ, हो दिसतंय का तुला?
तुम्ही जास्त अजून भ्या घाला, मी पेटवत असतं पण वारं सुटलंय, काय करावं काय नको तीच कळलं नाही.
हा
मग पेटवूया का नको?
अगं पण वाऱ्याने इकडे जाईल बागेला हायला लागेल ग.
वाऱ्यानं हाय लय लागल हाय का नाही?
हा मग
आता काय करूया, आता काय करूया, तिथल्या केबल ही वर टाकले ते हातरूया खाली आणि जाऊया.
हा नळ्यावे.
हा केबलाच म्हणते लॅटरा लॅटरा टाकलेल्या खाली हातरूया आणि जाऊया.
होय होय.
पाऊस काय फुटायला लागलाय नाही येत, नुसतंच भ्या घालतोय इथं आलो तिथं आलो.
हं. आहे ना. हम्म.
नुसतंच हे इकडून किती आता उतरलेला आपण आलो तेव्हा, आणि आता पाऊसच दिसेना. तिकडं बी पाक निवळला पाऊस.
होय,
हे खरं आहे पावसाचं एवढं, आला आला आणि गेला गेला.
आवाज येतोय का आबाळाचा?
आवाज गरजते बादल बरसते नाही म्हणते ती, तसं आहे व ही प्रकार त्या दिवसाचा.
काय म्हणली?
गरजते बादल बरसते नाही.
होय, बर बर बर.
हा
मग आता राहू दे पेटवायचं
नको कशाला बिना कामाचं इतकं वर्षभर थांबाय, त्याचे कष्ट घ्यायचं.
नको ना.
खाय लागली म्हणजे दोन तीन झाडं, दोन तीन कसली सात आठ झाडं जाते खाई. गेल्या वर्षी बघितलंय बांध आपण ही केला लय गवत आहे म्हणून पेटवलं आणि बा झाडाला बांधायाकडं हाय लाग.
हा. हा. कोण आले तिकडं?
ती बाग न धरली वाटतं, हिरवगार आहे तेवढा हे टपका.
तर जास्त
आपलं सगळं हे झालंय, आपल्याला पाणीच नाही तर. बाकी धरली हो कसली हिरवी गार दिसते का नाही
हम्म.
आठवड्याभरानं आहे का नाही.
होय,
आता इथनं मोर काय मला काय आरामच नाही. आता बॅटरी झाल्या
आता आराम मिळाला आठवडाभर तुला.
<laughs> आठवडा लय झाला आराम.
आता आठवड्यानंतर आपण व्हिडिओ टाकतोय, काय तर अडचण आल्या आल्यामुळे आपल्याला.
हा आली ती आमच्या मोठी जरा अडचण होती एक, त्यामुळे आमचं व्हिडिओ आला नाही. आता इथनं मोर येणार आमचा व्हिडिओ.
हम्म. पाऊस ह्या साईडला पडतोय, पलीकडे तो तो आहे का नाही?
जेवढा आपण पावसाकडे वाट बघेल तेवढा पाऊस तिथनंच साईडला जाणार. त्यामुळे आपण लय पावसाकडे लक्ष नाही नाही आपोआप आपल्याकडे येतोय. मग आपल्या बागायच तर काम होतील तोपर्यंत.
होय.
उद्याच्याला खत घालायचंय ना.
उद्या बाया काय म्हणल्या?
बाया एक जण येते म्हणले, मग एक लावून जमतंय का? आम्ही दोघी किती घालायचं, आम्ही दोघी किती घालायचं.
तीन बाया पाहिजे, तीन. हम्म.
मग परवा तेरवा दिवशी येतो म्हणते त्या सगळ्या, ते बी कुठं बाहेर गुतले त्या.
हा.
मग त्यांचं काम झालं म्हणले, हो मग झालं का मग येतो म्हणले ते आपल्या. मग सगळ्या संगच लावूया, कशाला एक अन दोन. पण ती एक येत असली तरी बी दुसरीकडे काय तर काम असलं तर मग लावती एका मॅम.
हम्म, बरोबर, तसंच करूया.
हा चला जाऊया घरी, राहू दे ही पेटवायचं, उद्या सकाळ लवकर येऊया पेटवून टाकूया. चला आम्ही आता जातो घरी, तोपर्यंत नमस्कार.